दर्यापूर शहरातील अतिवर्दळ समजल्या जाणाऱ्या टॉकीज परिसरामध्ये खुलेआम वरली जुगार धंद्याला उधाण आले आहे आणि इकडे हाच वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केला आणि दुसरीकडे याच वृत्तांताची दखल पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घेतली. दर्यापूर शहरात पोलिसांनी तात्काळ कारवाई केली तर त्याच दिवशी गुन्हे शाखा पथकाने सुद्धा कारवाई केली. 3 जुगारांनी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आत्मसमर्पण करून गुन्हे दाखल करून घेतले आहेत.
amravatigramin हद्दीत खुलेआम वरली जुगार व्यवसाय आणि त्यामध्ये सुरू असलेल्या जुगाराचे व्हिडिओ सहित प्रसारित करण्यात आला होता. यासोबतच मंगळवारी दर्यापूर येथील अतिवर्दळ असलेल्या परिसरातील वरली जुगाराचे फुटेज कैद झालेत. दर्यापूर येथील मुख्य बाजारपेठ येथील टॉकीज जवळच वरली जुगाराच्या चिठ्ठ्यांसह पैशांची लेनदेन करीत असताना सुद्धा आमच्या स्ट्रिंग ऑपरेशन कॅमेरामध्ये दृश्य कैद झाले आहेत. हा वृत्तांत प्रसारित होताच पुन्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद ॲक्शन मोडमध्ये येऊन दर्यापूर येथील वरली जुगार धंद्यांवर धडक कारवाईचे आदेश दिलेत आणि याच आदेशाची दखल घेऊन दर्यापूर पोलिसांनी कारवाई केली तर बुधवारी ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने सुद्धा छापा टाकून कारवाई केली. यात तर 3 वरली जुगारांनी स्वतः दर्यापूर पोलीस स्टेशन हजर होऊन आमच्या विरुद्ध कारवाई करा अशी विनंती केली. आता पुन्हा जिल्ह्यात कुठे कुठे वरली जुगार चालतोय ते सुद्धा आमच्या सिटी न्यूजच्या स्टेरिंग कॅमेऱ्यात दाखल होऊन त्या जुगाराची माहिती पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे दाखल होऊ शकते. दररोज प्रसारित होणाऱ्या आमच्या वृत्तांताने ग्रामीण भागात वरली जुगारात एकच खळबळ उडाल्याचे दिसून येत आहे. एकीकडे ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी धडक कारवाईचे आदेश दिले असताना सुद्धा दर्यापूर शहरात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशांची ऐसीतैसी करीत असल्याचे सुद्धा दिसून येत आहे. यावर पोलीस निरीक्षक संतोष टाले यांच्यासह डीबी पोलीस कर्मचारी कारवाई करण्यात दुर्लक्ष का करीत आहेत, यावर आता दर्यापूर शहरात चांगलीच चर्चा रंगत आहे. याच जुगार ठिकाणी सकाळी 8 ते रात्री मुंबई क्लोजच्या आकड्याने येथील वरली जुगार व्यवसाय दररोज बंद केला जातोय. अतिवर्दळ असलेल्या या परिसरामध्ये सुरू असलेल्या जुगारावर पोलीस दुर्लक्ष का करीत आहेत असा प्रश्न आता निर्माण होत आहे. दर्यापूर शहरातील टॉकीजजवळ वसीम, शरद, संजू या जुगार व्यावसायिकांच्या धंद्याला चांगलेच उधाण आल्याची चर्चा आहे. या वरली जुगार व्यवसायाचे मुख्य केंद्र दर्यापूर असून याच जुगाराच्या इतर शाखा चंडिकापूर, दारापूर, खोलापूर या गावात सुद्धा वरली जुगार कनेक्शन असल्याची सूत्राकडून माहिती समोर येत आहे. आता दर्यापूर येथील टॉकीज जवळ सुरू असलेल्या वरली जुगार व्यवसायांच्या विरोधात पोलीस अधीक्षक विशाल आनंद धडक पाऊल उचलणार का? संबंधित पोलीस निरीक्षक संतोष टालेसह डीबी पोलीस विरोधात कारवाई होणार का? आता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.